शी, आगाव कुठला झाला? हा.
हाय गाईज कर, हाय गाईज कर ना.
नमस्कार मंडळी, तुम्ही बोलत असाल सकाळी सकाळी चालले कुठे एवढ्या साडेपाच वाजता? तर अं, मी चालली आहे शिवडीला अं, मच्छी मार्केटला, कारण तिकडे होलसेलनी मच्छी भेटते आणि पनवेलला आपल्या डबल टिबल भाव करतात, त्या शिवडीला बेटर भेटते मच्छी. सो मम्मीला बोलली चल जाऊयात एकदाच होलसेलनी घेऊन येत, कारण आम्हाला मच्छी लागतेच, म्हणजे आमच्या घरात वाराला मच्छी लागतेच. तर ती पण कधी ट्रेननी जात नाही, सो पहिल्यांदाच आज आली आहे आणि बघू आता काय काय मावरा भेटतंय आपल्याला. आणि मी तुम्हाला तुम्ही सोबत माझ्यासोबत कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवेन तिथे काय काय मावरा असतं वगैरे. सकाळी अकरापर्यंत तो मार्केट असतो, तर बघूया. चला, काढायला चालली आहे मी. हो, हे तिकीट काढून घेतलेत मी आणि या दोघी जणी बघा कशा पुढे चाललेत. थंडी तर काहीच नाही तरी तोंड बिंड बांधून आलेत. हा शिवडीचा मार्केट. आता बघूयात आपण काय काय मच्छी आहे इथे, काय काय मावरा आहे. आम्ही हे सोडे आहेत ना, सोडा आहे. हे बागडावर एक आहे सुरमई.
ते बोंबील कसं?
ही पण फ्रेश वाटते. बारीक जवला पण घे, कांद्यावर करायला बारीक बारीक जवला. एवढंच बारीक ना का अजून पण असतं? तो तिथं पण आहे.
बारीक जवला, हा सफेद जवला आहे, वाकटे आहेत. अं, हे जवल्याचे तीन चार प्रकार आहेत. परत वाकट्यांमध्ये पण ह्या बारीक मोठे आहेत, ती आंबाडी सुकट आहे. खूप व्हरायटी तिथं बघण्यासारख्या खूप.
बघा किती पिशव्या भरल्यात, तरी अजून त्यांना झालं हे घेऊ की ते घेऊ. सो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो सर्वांना फर्स्ट ऑफ ऑल नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज एक जानेवारी आहे, नानांचा बड्डे पण आहे, तर संध्याकाळी काजू वगैरे येणार आहे, तर छोटंसं सेलिब्रेशन वगैरे करूयात आपण. आणि त्या दिवशी शिवडीला गेलेली, सो ब्लॉग मला कंटिन्यू करता आला नाही, तर तोच ब्लॉग मी आज कंटिन्यू करते. आणि आज दुपारच्या मेन्यूमध्ये मम्मीने काय जेवण बनवलं आहे ते बघूयात. ऑब्विसली नॉनव्हेज तर नसणार आहे, आज गुरुवार आहे, सो व्हेजच असणार आहे. तर बघूयात काय बनवलं आहे तिने.
सो आज दुपारच्या जेवणात वरण भात आणि वाळाचा बिरडा आहे, जे की पप्पांनी पनवेलवरून आणलं आहे. अजिबात त्याला मोड नाही, त्याच्यामुळे सोळा अशी सोळायला पण ते हार्ड जात आहेत. घरी कसं आपण प्रॉपर त्याला वॉश करून भिजवून ठेवून बांधून ठेवतो, मग एकदम मोड वगैरे येतात, खायला पण छान लागतात. आणि हे काय वैताग आला नुसता, सालच एवशी हातामध्ये येतच नाही लगे. हे बघ, ठीक आहे, मस्त सुका बिरडा बनवायला सांगते मम्मीला. आज काही गुरुवार पण.
फादर आला बघ, गाडीचा आवाज येते.
ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. बिरडा इकडे भात झालेला आहे. मम्मी पापड पण तळ मस्त.
ए चल बाबा, मला कंटाळा आला.
ए मम्मी तळ ना ग.
नाही नाही नाही.
जावई बापू येणार तर बघ कशा दोघी जणी बसल्यात मेथीची भाजी साफ करायला, जावायला आवडते म्हणून. काय संध्याकाळी सांग जेवायला चल.
संध्याकाळी पुरी आहे, छोले आहेत, मेथीची भाजी आहे आणि व्हेज पुलाव.
पापड लोणचा. चार फाट्यावर हे सामान घ्यायला, म्हणजे छोले वगैरे, संध्याकाळी व्हेज बिर्याणी बनवायची म्हणून. हाय
तो पाणी वाटायला आहे. पीठ मागाचं आहे ना,
हा, पीठ मगाच आहे ना.
खाली येते का मम्मी?
हा, खाली नेते मम्मी.
मग या आणलं छोले. तिच्या तिने छोले वय करायला भाजीला टाकलं होतं. म्हणजे या इकडे सगळे जेवायला नानांनी सांगले. तुम्ही जायला पण मी आले बा. टाकू याच्या नाही घे थोडस.
नाही. पुऱ्याच घेऊ ना?
पुऱ्या जास्त.
भाकरीचं चांगला.
तीन भाकरी सांगल्या फक्त बस का.
चांगलं.
मेथीची भाजी होणार तीनच सांगल्या. सांग.
मेथीची भाजी बस होईल का?
बस
काय बस होईल का? आता भाकरी आहे, हे कोण खाणार आहे?
पोरांना त्यांना दोघांना द्यायची.
पुऱ्या बघ.
मी घेतो घ्या खाल्ला यातलं त्यातला अर्धा नका, चांगला आहे ना.
हम्म.
पुराणा काय करायचं आहे?
घेऊ येऊ पी पाणी नेला पाणी तेल.
नेला.
इकडे बिर्याणीसाठी हा राईस टाकलाय मी, एक किलो टाकलाय त्याच्यामध्ये, म्हणजे दीड किलोची होईल बिर्याणी. ची तयारी चालू आहे. गौरी तळते आणि मम्मी लाटून देते आणि इकडे भारती आई आणि आई बसलेत. आपण जाऊयात वरती आता. भाजीची तयारी करते आणि मी चालली वरती. भाज्या मी वॉश करून घेतल्यात मस्त आणि आता कटिंग करून ह्या मॅरिनेट करत ठेवते. मम्मी आली की आपण बिर्याणी बनवूयात.
शिमला मिरची उभीच कट करून घेते, कारण ती बारीक कापली तर मग तिचं पाणी होईल आणि बिर्याणीमध्ये कसं थोडं व्हेजिटेबल दिसायला पण पाहिजे आणि उभी कट केली ना की तिचं पाणी पण होणार नाही मग.
सगळी बिर्याणीची तयारी झालेली आहे. इथे राईस वगैरे मी शिजवून घेतला आहे आणि मग अशी दुकानात गेलती पण मी बिर्या आपला दही आणायलाच विसरली. सो दही आणली की भाजी मॅरिनेट करून घेईन आणि मग मम्मी आली की मग आम्ही बिर्याणी बनवू. आणि हे सगळं मीच केलं आहे. उगाच बघणारी बोलतील अरे कॅमेरा चालू होता म्हणून सांगते मी केलं, पण यांनी नसेल केलं. सो येतं मला थोडं थोडं. आणि
सर्व भाज्या आपण आता मॅरिनेट करूया. टाकायचं. तेल लागल ना अजून थोडा? लागल.
ते लागेल ते टाक. खालून वासा जर आला ना लक्षातच नाही.
बस का? बस आहे. कांदा टाकू ना त्याच्यात? आमची व्हिडिओ काढायला कोण नाही, त्याच्यामुळे आम्ही कॅमेरा असा ठेवून व्हिडिओ काढतो.
खडा मसाला वगैरे टाकला का तू?
टोमॅटो सगळं टाकू?
टाक सगळं टाक.
पण टाकू ना?
टाक.
त्यामध्ये आपण थोडासा हिंग घालूया.
थांब, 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 टाक. जिरा राई टाक. थांब, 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 एवढा राईस पण
बस ना?
धना पावडर किती टाकला? त्याच्यात टाकले का?
हां.
याच्यात टाकले, हळद पण टाकले ना याच्यात?
हां, तर का एकदा टेस्ट करून घ्या. टाक, मी मिक्स करते. कोणी घाली वासाला काल टाकलं सांग.
आता माझ्या लक्षातच नाही घेऊन यायचं आता पटकन.
जय असेल घाली.
श्रावण होता, केलं होतं. तिथं पिशवीत पिशवीत टाकते का बघ.
ही राईची पंधरा.
गरम पाणी टाकत असते भाज्यांमध्ये, त्याच्याने भाज्यांची चव बिघडत नाही. तो काय आहे? काय आहे? काय आहे? काय काय जास्त नको टाकू. नाही नाही म्हणून बोलत नाही, नाही तर बोलत नाही ते बोलत ना, तो नाही ऐकत, तो नाही ऐकत. तो दुसरा असतो ना, त्याला बोलतात ते. कोणती मम्मी आपली? डायरेक्ट भाजीला गरम पाणी करत ठेवलं, म्हणजे भाजीमध्ये ना गरम पाणीच टाकायचं असतं, त्याच्याने चव पण व्यवस्थित राहते आणि चांगलं लागतं.
भाजी शिजत ठेवले, भाजी शिजली की मग वरून राईस घालूया. असे आपण लेअर लावून ठेवलेत आणि हिला आता आपण दहा मिनिटं वाफेवर शिजवूया. झाले रेडी. काय लावू?
जेसीबी जेसीबी काय नाही आता, तू मार खायची आता. शुभू दोरी आण, शुभू रस्सी आण बांधायला. शुभू
आता बरं झाला, थांबायचं वरती आता.
आता दाखव.
आवाज अजिबात आवाज नाही आला पाहिजे.
Happy birthday.
Happy
नको नको.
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 पी दे असा.
नको नको.
मग पप्पा माझे आहेत. उठ.
तू नको.
पप्पांना बसू मग तिथं?
नको बसू.
नको बसू, मग मी बसू?
बस बस.
मी बसू का?
बस बस.
बसू तिथं?
बस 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 हा.
इथं बसू?
बस.
मस्त भाकरी, पुरी, छोलेची भाजी, मेथीची भाजी, श्रीखंड आणि बिर्याणी. बिर्याणीला कलर कसला भारी आलाय. टेस्ट करून सांगेल आता दीदी कशी झाली. जेवायला बसलेली आहे. बाय बाय. नाही जत्रेला येशील ना तू? बाय, जत्रेला ये हा. खडूस. बाय. बघ आता लगे बाय करते शान.
गाडी सोडतो.